नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये काव्या आणि पार्थ आता हे कोर्टामध्ये गेलेले असतात आणि येताना मात्र पार्थच्या गाडीचं टायरही पंक्चर होतं. तेव्हा आता पार्थ काव्याला म्हणतो की हे बघ, तूच केली की काय? तेव्हा आता काव्या म्हणते की मला काही हौस नाही की तुमच्या गाडीची हवा काढून असं हा कोणी नसलेल्या जागेमध्ये अगदी उभं राहण्याची मला हौस नाही. आणि हे बघा, फक्त आपल्याला 6 महिने दिलेले आहे आणि 6 महिन्यामध्ये तुमचं काय ते तुम्ही ठरवा, कारण आता आपला डिव्होर्स होणार आहे. तेव्हा आता पार्थ म्हणतो की हो ना, एकतर हे लग्न करून मी अगदी त्यात गुंतलो. तेव्हा आता काव्या म्हणते की फक्त 6 महिने आणि मग 6 महिन्यानंतर जरी आभाळ जरी कोसळले तरीसुद्धा मी तुमच्या आयुष्यात येणार नाही. आणि तेवढ्यात मात्र आता विजांचा गडगडाट होतो आणि खरंच आता पाऊस सुरू होतो. पाऊस सुरू झाल्यानंतर आता दोघे अगदी पावसात असतात आणि पार्थ मात्र आपल्या गाडीचं जे काही टायर पंक्चर झालेलं आहे तर ते टायर खोलत असतो. काव्या त्याच्याकडे बघत असते, तर काव्यालाच आता पार्थच्या डोक्यावर पाऊस पडतो म्हणून ती तिथे येते आणि आता कोट जो काही आहे तर तो पार्थचा कोट घेते आणि तो कोट मात्र आता ती पार्थच्या डोक्यावर धरते आणि प्रेमाने त्याच्याकडे बघत असते. तर पार्थसुद्धा. त्यानंतर आता इकडे नंदिनी आणि जीवासुद्धा कोर्टामध्ये गेलेले असतात. येताना त्यांनासुद्धा पाऊस लागतो. एका ठिकाणी त्यांना थांबायचं असतं तर नंदिनीचा पाय घसरतो आणि नंदिनी मात्र आता जीवाच्या मिठीत येते. तेव्हा मित्रांनो, आता नंदिनी आणि जीवा हे एकमेकांकडे बघत असतात आणि 6 महिन्यानंतर आता त्यांच्यासुद्धा नात्यामध्ये काय बदल होतो आणि काव्या आणि पार्थ यांच्यासुद्धा नात्यामध्ये काय बदल होतो ते बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.